सुसंस्कारित पिढी घडवण्यात शिक्षकांचे उल्लेखनीय योगदान. प्राध्यापक के. एम. भोसले. शिक्षक दिनी रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीकडून शिक्षकांचा सन्मान. समाजात सुसंस्कारित पिढी घडवण्यासाठी शिक्षकांचे योगदान उल्लेखनीय आहे. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी, त्यांना पायाभूत शिक्षण देण्यासाठी प्राथमिक शिक्षक नेहमीच तत्पर आहेत. शिक्षण क्षेत्रातील त्यांचे कार्य आदर्शवत आहे, असे प्रतिपादन रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे सचिव मेजर प्राध्यापक के. एम. भोसले यांनी केले. येथील rotary club of heritage city यांच्या वतीने शिक्षक दिनाचे औचित्य साधून शिरोळ शहरातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधील मुख्याध्यापक व शिक्षकांचा सन्मानपत्र व लेखणी देऊन गौरव करण्यात आला. याप्रसंगी भोसले हे बोलत होते. शहरातील राजाराम विद्यालय नंबर 2, राजर्षी शाहू विद्यामंदिर नंबर 1, कन्या विद्यामंदिर नंबर 2, विद्यामंदिर राजीव गांधी नगर, छत्रपती शिवाजी विद्यामंदिर नंबर 3, केंद्रीय प्राथमिक शाळा दत्तनगर, कन्या शाळा दत्तनगर या शाळेत रोटरीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष जाऊन शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, सहाय्यक शिक्षक यांचा सन्मान करून शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीने राबवलेल्या या उपक्रमाचे सर्व शिक्षकांनी कौतुक करत या सत्कारामुळे आमच्या कार्याला निश्चित प्रेरणा मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे अध्यक्ष तुकाराम पाटील भैया यांनी स्वागत केले. ट्रेझरर चंद्रकांत भाट यांनी प्रास्ताविक केले. याप्रसंगी रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे सदस्य अमित जाधव, उल्हास पाटील, पत्रकार बाळासाहेब कांबळे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिलीप उर्फ दिवाण कोळी, भीमराव पुजारी, मुख्याध्यापक सनी सुतार, सुनील कोळी, नामदेव सुनके, तेजस्विनी गायकवाड, संगीता घोरपडे यांच्यासह सर्व शिक्षक उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.